आज स्वर्गीय शिवाजीरावजी देशमुख यांचा अंत्यविधी होत आहे.
महाराष्ट्रातल्या असंख्य काँग्रेस प्रेमी जनतेचा दुवा आणि त्यांचं प्रेम आज देशमुख साहेब आपल्यातून घेऊन जात आहेत.
कालच त्यांचं दुःखद निधन झालं आणि या सर्व परिसराला, शिराळा तालुका असेल, sangli जिल्हा असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, त्या सर्व परिसराला दुःखाच्या डोंगरात सारून आज देशमुख साहेब आम्हाला सोडून निघून गेले.
मला खात्री आहे, महाराष्ट्राच्या काँग्रेस पक्षाच्या इतिहासात देशमुख साहेबांनी केलेलं काम विधान परिषदेमध्ये अनेक वर्ष विधान परिषदेचे सभापती म्हणून केलेलं काम, त्यांनी घेतलेले विधान परिषदेच्या व्यासपीठावरून असंख्य निर्णय हे महाराष्ट्राला मार्गदर्शक ठरले.
त्यांनी अत्यंत सामान्य परिस्थितीतून आपल्या राजकीय जीवनाला सुरुवात केली. त्याच्या आधी ते प्रशासकीय अधिकारी म्हणून त्यांनी काही वर्ष काम केलं आणि नंतर जिल्हा परिषद सदस्य, सभापती, जिल्हा परिषदेचे एका समितीचे चेअरमन, पुढं आमदार आणि विधिमंडळामध्ये राज्यमंत्री, मंत्री म्हणून अनेक खात्यांचे त्यांनी जबाबदारीनं आपली भूमिका पार पाडली.
आज एवढा मोठा नेता आपल्यातून गेला. निश्चित sangli जिल्ह्याला आणि महाराष्ट्राला त्यांची पोकळी सतत जाणवेल. सत्यजित आणि त्यांचे सर्व कुटुंबीय यांना या दुःखात त्यांच्या जवळ येणारी माणसं आम्ही जवळून पाहिली,
महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून जेव्हा माझी निवड झाली त्यावेळेस सर्वात अधिक आनंद जर कोणाला झाला असेल तर तो देशमुख साहेबांना झाला.
त्यांचं प्रेम देशमुख साहेबांच्या बद्दल पाहिलं.
अनेक पेच प्रसंगामध्ये मी त्यांचं मार्गदर्शन घेत असे.
खऱ्या अर्थाने सर्वसामान्य लोकांचं नेतृत्व करणारा नेता हा आज आपल्यातून गेला.
त्यांनी डोंगरी भागाच्या लोकांना डोंगरी परिषद घेऊन एक स्वतःची वेगळी अस्मिता निर्माण करून दिली आणि डोंगरी भागाचे हक्क, डोंगरी भागाच्या अधिकाराकरता ते लढत राहिले, झटत राहिले आणि ती त्यांची एक कायमस्वरूपी आठवण या परिसरातल्या, डोंगरी परिसरातल्या, सबंध महाराष्ट्रातल्या डोंगरी परिसरातल्या लोकांना राहिल्याशिवाय राहणार नाही.
ही पोकळी फार मोठी पोकळी पडणार आहे. अशा नेतृत्वाची या पुढच्या काळात तर नवीन कार्यकर्त्यांना मार्गदर्शन देण्यासाठी फार मोठी गरज त्या ठिकाणी भासलेली आपल्याला दिसेल.
आज मी
त्यांच्या या निधनाने त्यांच्या कुटुंबियांवर जे काही आघात झालाय त्या आघातात सत्यजित आणि त्यांचे सर्व कुटुंबीय यांच्या पाठीशी हा जिल्हा
ते गेल्यामुळे फार मोठी पोकळी निर्माण झालेली आहे. मी माझ्या स्वतःच्या वतीनं, माझ्या कुटुंबियांच्या वतीनं आणि सातारा जिल्ह्याच्या वतीनं स्वर्गीय Shivajirao Deshmukh यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो.
आणि आमचा पूर्व भाग जिल्ह्याचा हा खंबीरपणाने उभा राहील.
महाराष्ट्राच्या विधान परिषदेचे सभापती म्हणून आणि काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्राचे अध्यक्ष म्हणून आणि महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या विभागाची जबाबदारी समर्थपणाने पाळणार पार पाडणारे आदरणीय देशमुख साहेब यांचं आज काल निधन झालं. महाराष्ट्रातल्या काँग्रेस पक्षातील दिग्गज नेत्यांपैकी ते एक होते. महाराष्ट्राच्या काँग्रेस पक्षाच्या अडचणीच्या काळात त्यांच्या नेतृत्वाने फार मोठा धीर काँग्रेस पक्षातल्या कार्यकर्त्यांना दिला. महाराष्ट्रातल्या प्रदेश काँग्रेस पक्षाला देखील निश्चितपणाने त्यांची पोकळी जाणवेल. त्यांच्यासारखा या डोंगरी भागातला एक देव माणूस गेला, हरपला, असंच या भागातली लोकं म्हणतायत. आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
डोंगरी विभागामध्ये kokrud सारख्या अशा एका ग्रामीण खेडेगावामध्ये आदरणीय स्वर्गीय देशमुख साहेबांचा जन्म झाला आणि त्यांनी महाराष्ट्राचं नेतृत्व केलं. कड्याकपारीमध्ये राहणाऱ्या या व्यक्तिमत्वानं सर्वसामान्य माणसाची नाळ कधी तुटू दिली नाही आणि मातीशी घट्ट नातं खऱ्या अर्थानं त्यांनी जपलं आणि अनेक यशाची शिखरं त्यांनी राजकारणामध्ये आणि समाजकारणामध्ये त्यांनी यशस्वी केली.